गुरुं त्वं कृत्य हुं कृत्य गुरुं निर्जित्य वादतः अरण्ये निर्जले देशे स भवेत् ब्रह्मराक्षसः. गुरूंना एकारांती संबोधणे म्हणजेच तू, अरे असे हाक मारणे किंवा बोलणे, त्यांना हूं म्हणून होकार देणे म्हणजे एक शब्दाने उत्तर देणे, त्यांना वादविवादात जिंकणे या अशा गोष्टी करणारा शिष्य वैराण अरण्यामध्ये, निर्जल अरण्यामध्ये ब्रह्मराक्षस होऊन राहतो. थोडक्यात अशा गोष्टी करू नयेत.